एकदम न काही चूक होता पण ते ट्रकमध्ये आपल्याला लोड करायचं आहे. आणि लोड करण्यासाठी आपल्याला जे लागतं ते सामान आपल्याकडे ऑलरेडी असल्यामुळे आपल्याला काही काळजी करायची काम नाही. मग एक माणूस एवढी सगळी कामं करू शकतो फक्त आणि फक्त या मशिनरी अवेलेबल आहेत त्यामुळे. अरे देवा, हे कुठे काय झालं तर चुकून माझ्याकडनं पाहून तुम्ही बघताय गाडी अशी थोडीफार बाहेरच आल्या, थोडीफार म्हणजे लेच बाहेर आल्या. तर ते आपण आता व्यवस्थित म्हणजे जिथं आपल्याला नक्षा त्याचा दिला आहे त्या ठिकाणी आपण ते ठेवायचे आहे. आणि मी ते आशा करतो की ती बरोबर येईल तिथे. तर ग्रीन सिग्नल मिळाला म्हटला okay done, work is done.